नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आमच्या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, मराठी भाषेवरती तुम्हाला टोटल 25 प्रश्न 50 गुणांकरिता विचारले जाणार आहे तुमच्या परीक्षेमध्ये. तर ज्याप्रमाणे सिलेबस दिलेला आहे त्या सिलेबसवर आधारित कशाप्रकारे तुम्हाला प्रश्न विचारले जातील ते संपूर्ण प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत, जेणेकरून तुम्हाला कळेल की हा जो सिलेबस दिलेला आहे ज्यामध्ये तुम्हाला बघा सर्वप्रथम काय दिलेलं आहे, सर्वसामान्य शब्दसंग्रह, नंतर आहे वाक्यरचना, त्यानंतर आहे व्याकरण, म्हणी व वाक्यप्रचार यांचा अर्थ व उपयोग, तसेच दिलेला आहे उतार्यावरील प्रश्नांची उत्तरे. हा जो आहे तुमच्या मराठी भाषेचा 25 प्रश्नांकरिता सिलेबस आहे. या सिलेबसवर आधारित तुम्हाला कशाप्रकारे प्रश्न विचारले जातील ते प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये घेऊ, म्हणजेच तुम्हाला कळून येईल. ओके, तर बघा आपण स्टार्ट करूया. संपूर्ण प्रश्न या व्हिडिओमध्ये आपण घेण्याचा प्रयत्न करूया. आपण ही जी काही प्रश्न घेणार आहोत तशीच प्रश्न तुम्हाला पेपरमध्ये, तुमच्या पेपरमध्ये दिसून येतील आणि तुम्हाला हमखास त्या प्रश्नाचा आन्सर देता येईल. तर ही जे प्रश्न काही आपण घेत आहोत तशाच टाईपची प्रश्नांची तुम्ही प्रॅक्टिस करा, जेणेकरून तुमचा पेपर हा छान जाईल. तर बघा पहिला प्रश्न काय दिलेला आहे, एकच शब्द वाक्यात दोन अर्थांनी वापरल्यामुळे जेव्हा शब्द चमत्कृती साधते तेव्हा रिक्त स्थान अलंकार होतो. ठीक आहे, तुम्हाला कळलं असेल की प्रश्न कशावरती आहे, अलंकारवरती आहे. जर तुम्ही अलंकारचा अभ्यास केलेला असेल तरच तुम्हाला या प्रश्नाचा आन्सर देता येईल. आता बघा मी थोडंफार तुम्हाला सांगू इच्छिते अलंकार म्हणजे काय. अलंकार म्हणजे होतं भाषेचे सौंदर्य वाढविण्यासाठी वापरलेल्या तंत्राला भाषेचे अलंकार असे म्हणतात. ही झाली अलंकारची डेफिनेशन. आता अलंकाराचे टोटल 2 टाईप आहे मित्रांनो. ठीक आहे, अलंकाराचे टोटल 2 टाईप आहे. त्यामध्ये पहिला आहे शब्दालंकार आणि दुसरा आहे अर्थालंकार. आता हा जो प्रश्न दिलेला आहे, ठीक आहे, आता जो मी सांगितला की अर्थालंकारचे 2 प्रकार आहे. ठीक आहे, अर्थालंकार 2 प्रकार आहे, त्या दोनमध्ये पहिल्याचे आहे शब्दालंकार आणि दुसऱ्याचा आहे अर्थालंकार. ठीक आहे, हा जो पहिला आहे याचे आणखी टाईप्स आहे. किती टाईप्स आहेत? 3 टाईप्स आहेत. ठीक आहे, आणि हा जो दुसरा सांगितलेला होता अर्थालंकार त्याचे टोटल 18 टाईप्स आहेत. ठीक आहे, 18 टाईप्स आहे. तुम्हाला हे सर्व टाईप्स तुम्ही जर वाचले, तुम्हाला जर याची डेफिनेशन माहिती असली तरच तुम्ही या प्रश्नाचे आन्सर देऊ शकता. तर बघा यामध्ये काय दिलेलं आहे, एकच शब्द वाक्यात दोन अर्थांनी वापरल्यामुळे जेव्हा शब्द चमत्कृती साधते तेव्हा काय होतो, तो श्लेष अलंकार होतो. ठीक आहे, आता हे झालं श्लेषबद्दल, परंतु तुम्हाला इथे जे दिलेलं आहे उत्प्रेक्षा, उपमा, अनुप्रास याची देखील माहिती हवी. तुम्हाला याची माहिती असेल तरच तुम्ही या प्रश्नाचं उत्तर देऊ शकता. होऊ शकते नेक्स्ट टाइम तुम्हाला उत्प्रेक्षाची डेफिनेशन विचारले, या मग उपमाची विचारेल, या मग अनुप्रासची विचारेल, या सर्वांची डेफिनेशन तुम्हाला माहिती हवी. उत्प्रेक्षा म्हणजे काय, जर या वाक्यामध्ये हे जे त्यांनी वाक्य दिलेलं आहे यामध्ये जर तुम्हाला जणू, जणू काय, गमे, वाटे, भासे असे जर शब्द असते तर तो काय असता, उत्प्रेक्षा असता. ठीक आहे, आणि जर नेक्स्ट काय उपमा आहे, उपमामध्ये काय होतं, जर एखाद्या काय म्हणते वस्तूमधील म्हणजे त्याला काय सम, समान, सारखा, गत, प्रमाणे, परी, परीस असे जर शब्द इथे आलेले असते तर काय झालं असतं, उपमा हा अलंकार झालेला असता. त्याचप्रमाणे नेक्स्ट काय आहे, अनुप्रास. अनुप्रास म्हणजे काय, अनुप्रास म्हणजे होतो एकाच अक्षराची पुनरावृत्ती होऊन त्यातील नादामुळे जेव्हा भाषेला सौंदर्य प्राप्त होते तर त्याला काय म्हणतात, अनुप्रास अलंकार असे म्हणतात. ठीक आहे, तर बघा हा जो श्लेष आहे, श्लेष अलंकार आहे, हा कशाचा टाईप आहे, जे मी अलंकाराचे दोन टाईप सांगितलेले होते त्यामधील जो पहिला टाईप होता शब्दालंकार, त्याचाच म्हणजेच तिसरा टाईप म्हणजेच काय आहे, हा श्लेष अलंकार आहे. ठीक आहे, श्लेष अलंकार आहे. कळलं? श्लेष अलंकार म्हणजे काय, एकच शब्द वाक्यात दोन अर्थांनी वापरल्यामुळे जेव्हा शब्द चमत्कृती साधते तेव्हा त्याला श्लेष अलंकार असे म्हणतात. लक्षात ठेवा. नेक्स्ट क्वेश्चन बघा काय दिलेला आहे, शब्दसमूहाबद्दल एक शब्द लिहा. ठीक आहे, आता हा मोठा शब्द दिलेला आहे, बघा हा मोठा शब्द आहे. ठीक आहे, याला एक तुम्हाला छोटा शब्द लिहायचा आहे याबद्दल. ठीक आहे, मोठा शब्द दिलेला आहे त्याबद्दल तुम्हाला छोटासा त्याचा अर्थ मिनिंगफुल छोटा शब्द लिहायचा आहे. बघा, एकमेकांवर अवलंबून असणारे. ठीक आहे, एकमेकावर अवलंबून असणारे आहे तर त्याला काय म्हणतात, स्वतंत्र म्हणतात का नाही? स्वतंत्र व्यक्ती कोण झाला, तो स्वतःशीच आहे, स्वतंत्र आहे, तो कोणावर डिपेंड नाही आहे, अवलंबून नाही आहे. ठीक आहे, तो झाला स्वतंत्र. आणि स्वावलंबी म्हणजे काय, तो देखील स्वतःवर आहे, तो स्वावलंबी. परावलंबी म्हणजे दुसऱ्यावर राहणारा. ठीक आहे, परंतु इथे काय लिहिलं, एकमेकांवर अवलंबून राहणारा, म्हणजे दोन व्यक्ती आहे, ही व्यक्ती याच्यावर अवलंबून आहे, ही व्यक्ती याच्यावर अवलंबून आहे, म्हणजेच काय झालं, परस्पर लंबी. ठीक आहे, परस्पर अवलंबी. याचं जे करेक्ट आन्सर आहे ते काय होईल मित्रांनो, परस्परावलंबी. ठीक आहे, कळलं? अशा प्रकारे तुम्हाला प्रश्न येणार आहे, तर तुम्ही ह्या अशा प्रश्नाची जास्तीत जास्त प्रॅक्टिस करा. नेक्स्ट बघा, कर्मकर्तरी प्रयोगाचे योग्य उदाहरण ओळखा. आता तुम्हाला जे प्रयोग आहे ते प्रयोगबद्दल तुम्हाला माहिती हवी. तर बघा प्रयोग म्हणजे काय, कर्त्याची व कर्म्याची, जो कर्ता आणि कर्म तुम्हाला माहिती असेल, एखाद्या शब्दामध्ये कर्त, कर्म आणि क्रियापद अशी जोडणी असते. तर बघा, कर्त्याची व कर्माची क्रियापदाशी जी जोडणी व ठेवण किंवा रचना, म्हणजे ज्याप्रमाणे सेंटेन्स ठेवलेला आहे, शब्द एखादी काय म्हणते वाक्य ठेवलेलं आहे, त्याची जी आहे कर्त्याची, कर्माची, क्रियापदाची जी जोडणी आहे, ठेवण आहे किंवा रचना आहे, तिलाच काय म्हणतात, तर प्रयोग म्हणतात. ठीक आहे, ही आहे प्रयोगाची डेफिनेशन. आता जे प्रयोग आहे ते किती टाईपचे आहेत मित्रांनो, तर 3 प्रकारचे प्रयोग आहेत. ठीक आहे, त्यामध्ये असतो कर्तरी, कर्मणी आणि भावे असे 3 प्रयोग असतात. ठीक आहे, तर त्यामध्ये हा जो विचारला आहे आणखी जे कर्तरी कर्मणी भावे आहे यांचे आणखी प्रकार टाईप्स आहेत, वेगवेगळे टाईप्स दिलेले आहेत. ठीक आहे, तर बघा तुम्हाला सांगण्याचा उद्देश काय आहे, मी इथे कर्मणी कर्तरी हे जे आहे कर्तरी कर्मणी भावे याची संपूर्ण डिटेल्स नाही सांगत आहे, तर तुम्हाला प्रश्न कशा प्रकारे विचारला गेलेला आहे ते तुम्हाला सांगत आहे. म्हणजेच तुम्हाला काय महत्त्वाचे आहे, जो प्रयोग आहे तो म्हणजे काय हे तुम्हाला माहिती हवं, त्याचे टाईप्स तुम्हाला माहिती हवं, किती प्रकार आहे, ते प्रकार आणखी किती प्रकारात विभाजले गेलेले आहेत ते संपूर्ण तुम्हाला माहिती असेल तेव्हाच तुम्ही अशा प्रकारचे प्रश्न सॉल्व्ह करू शकता. बघा प्रश्न काय विचारलेला आहे, कर्म कर्तरी प्रयोगाचे योग्य उदाहरण ओळखा. जर तुम्हाला जो आहे इथे बघा कर्म कर्तरी हे जर माहिती असेल, कर्म कर्तरी प्रयोग म्हणजे काय हे जर माहिती असेल तरच तुम्ही या प्रश्नाचे उत्तर देऊ शकता. तर काय दिलेलं आहे करेक्ट आन्सर, शिपायाकडून चोर पकडला गेला. ठीक आहे, जे काय आहे शिपायाकडून चोर पकडला गेला हे याचं करेक्ट आन्सर आहे. कशाचं उदाहरण आहे तर कर्म कर्तरी प्रयोगाचं उदाहरण आहे मित्रांनो. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन बघा, विरुद्धार्थी शब्द सांगा. ठीक आहे, अत्यंत सोपा आहे, हे तुम्हाला येत असेल. विरुद्धार्थी शब्द सांगा. संपूर्ण जे विरुद्धार्थी समानार्थी शब्द आहे ते वाचून घ्यायचे, त्यावरती तुम्हाला प्रश्न येणार म्हणजे येणारच. ठीक आहे, स्तुती, आता बघा स्तुती माहिती आहे तुम्हाला, विरुद्धार्थी म्हटलेलं आहे, समानार्थी म्हटलेलं आहे का नाही? समानार्थी असलं तर काय असतं, प्रशंसा. स्तुती, प्रशंसा करणे म्हणजे स्तुती करणे हे असतं समानार्थी. परंतु काय म्हटलेलं आहे, विरुद्धार्थी शब्द सांगा. त्याचे जे विरुद्धार्थी शब्द आहे ते कौतुक होईल का? नाही. कौतुक म्हणजे स्तुती, समानार्थी झालं. वाहक होईल का? नाही. प्रशंसा होईल का? नाही. त्याचे जे करेक्ट आन्सर आहे ते काय होईल, निंदा. अपोजिट म्हटलंय, स्तुती करणे, कौतुक करणे, प्रशंसा करणे, तर काय झालं, अपोजिट काय होईल, निंदा करणे. ठीक आहे, झालं याचं करेक्ट आन्सर. नेक्स्ट क्वेश्चन बघा काय दिलेलं आहे, पुढील पुस्तकाचे लेखक ओळखा. तुम्हाला संपूर्ण पुस्तकाचे लेखक करणे देखील आवश्यक आहे, यावरती देखील तुम्हाला प्रश्न येईल म्हणजे येईलच. बघा कोसला, कोसला हे जे पुस्तक आहे ते कोणी लिहिलेलं आहे, तर बघा कोसला हे पुस्तक कोणी लिहिलेलं आहे तर भालचंद्र नेमाडे यांनी कोसला हे पुस्तक लिहिलेलं आहे. संपूर्ण एक व्हिडिओ मी पुस्तके आणि लेखक याच्यावरती अपलोड करून देईल, ते तुम्ही एकदा बघून घ्याल, म्हणजेच तुम्हाला जर त्यावरती पेपरमध्ये प्रश्न आला तर तुम्ही त्याला सॉल्व्ह करू शकाल. बघा कोसला ही पुस्तक कोणी लिहिलेले आहे तर भालचंद्र नेमाडे या लेखकांनी कोसला ही पुस्तक लिहिलेली आहे. बघा लेखकवरती असा प्रश्न होता. त्यानंतर बघा नेक्स्ट क्वेश्चन काय आहे 6 नंबरचा, कर्तप्रयोगात कर्ता हा नेहमी काय असतो?
जो कर्तरी प्रयोग आहे, बघा इथे आणखी प्रयोगवरती नेक्स्ट क्वेश्चन आला, म्हणजे जो अलंकार आहे, प्रयोग आहे, समास आहे, हे देखील तुम्हाला संपूर्ण करणे आवश्यक आहे मित्रांनो. बघा यावरती कशा प्रकारे प्रश्न विचारला गेलेला आहे. कर्तरी प्रयोगात कर्ता हा नेहमी काय असतो? तर प्रथमता असतो. द्वितीय, चतुर्थार्थ किंवा मग तृतीयांत असतो का? नाही, प्रथमता असतो. ठीक आहे, लक्षात असू द्या. अशा प्रकारे तुम्हाला प्रश्न पेपरमध्ये दिसेल प्रयोगवरती. नेक्स्ट क्वेश्चन बघा काय दिलेला आहे, शब्दसमूहाबद्दल एक शब्द लिहा. याआधी आपण अशा प्रकारे प्रश्न बघितलेला आहे. जी आहे बघा इथे काय आहे, मोठं दिलेलं आहे, मोठं दिलेलं आहे, याबद्दल तुम्हाला एक छोटा शब्द सांगायचा आहे, मिनिंगफुल छोटा शब्द सांगायचा आहे. बघा काय दिलेलं आहे, पंधरवड्याने प्रसिद्ध होणारे, पंधरवड्याने प्रसिद्ध होणारे, तर त्याला काय म्हणतात? पाक्षिक म्हणतात. पंधरवडा म्हणजेच 15 दिवस, पंधरवडा म्हणजेच 15 दिवसांनी प्रसिद्ध होणारे काय आहे? तर पाक्षिक आहे. ठीक आहे, जे आहे मासिक आहे, मासिक म्हणजे काय? एक महिना, एक महिना. आणि त्यानंतर काय आहे? साप्ताहिक आहे, साप्ताहिक म्हणजे एक हप्ता. ठीक आहे, वार्षिक म्हटलं तर एक वर्ष. ठीक आहे, इथं काय म्हटलं आहे? पंधरवड्याने, पंधरवड्याने म्हणजेच पाक्षिक, लक्षात असू द्या, महत्त्वाचं आहे. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन बघा काय दिलेलं आहे, खालील वाक्यप्रचाराचा योग्य अर्थ ओळखा. ठीक आहे, तुम्हाला यावरती देखील 3-4 प्रश्न म्हणजेच 8-10 मार्क्सला तुम्हाला पेपरमध्ये येईल. तर बघा वाक्य प्रचाराचा योग्य अर्थ ओळखा, अत्यंत सोपं आहे. राम म्हणणे, ठीक आहे, राम म्हणणे म्हणजे काय होतं? पश्चाताप होणे नाही, येणार ये जा करणे नाही, अभिवादन करणे होतो का? नाही. तर राम येणे म्हणजेच मरणे, राम येणे म्हणजेच मरणे होतं. ठीक आहे, लक्षात असू द्या. नेक्स्ट क्वेश्चन बघा काय दिलेलं आहे, खालील वाक्यप्रचाराचा योग्य अर्थ ओळखा. बघा आणखी एक प्रश्न विचारलेला आहे वाक्यप्रचारावरती, म्हणजेच तुम्ही वाक्यप्रचार हे देखील चांगल्याने करा, तुमच्या सिलेबसमध्ये दिलेला आहे, म्हणजेच यावरती तुम्हाला हमखास प्रश्न येणारच आहे, तर चांगल्याने करून ठेवा. काय दिलेलं आहे, वाट लावणे म्हणजे स्वाधीन करणे, मायेने सांभाळणे, मार्ग दाखवणे होतो का? नाही. वाट लावणे, एखाद्याची वाट लावणे म्हणतो आपण, तर काय करते? त्याचा नाश करणे. वाट लावणे म्हणजेच काय होतं? नाश करणे. ठीक आहे, एखाद्याची वाट लावणे म्हणजेच एखाद्याचा नाश करणे. नेक्स्ट क्वेश्चन बघा काय दिलेलं आहे, खालील वाक्यप्रचाराचा वाक्यात उपयोग करा. बघा आता आधी काय दिलेलं होतं आपल्याला बघा की खालील वाक्यप्रचाराचा योग्य अर्थ, आधी आपल्याला अर्थ सांगायचा होता, अर्थ. आता काय विचारलेलं आहे आपल्याला, वाक्यात उपयोग म्हटलेला आहे. ठीक आहे, वाक्यात उपयोग म्हटलेला आहे म्हणजेच हे दिलेलं आहे पडखाने, याचा आपल्याला वाक्यात उपयोग, खरा वाक्यात उपयोग सांगायचा आहे. ठीक आहे, पड काढणे म्हणजे काय होतं बघा, पड खाताना जपून खावी अन्यथा नंतर त्रास होतो, हा आहे का? नाही. रोज सकाळी पड खाणे आरोग्यासाठी चांगले असते, हा देखील नाही. पड खाताना नीट बघून खावे, हा देखील नाही. अर्थच नाही आहे ना. तर बघा, पड खाणे म्हणजेच काय होतं? पड खाणे म्हणजे होतं ठरवलेले ध्येय साध्य करण्यासाठी, ठरवलेले ध्येय साध्य करण्यासाठी वेळ काळ बघून पडही खावी लागते. कळलं? अत्यंत सोपं होतं. या प्रकारे तुम्हाला प्रश्न येतात. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन बघा. आणखी आलं विरुद्धार्थी शब्द सांगा. ठीक आहे, समानार्थी विरुद्धार्थी मी आधीच सांगितलं की ते तुम्हाला चांगल्याने करायचं आहे, त्यावर तुम्हाला प्रश्न येणारच आहे. बघा, जमा, जमा म्हणजेच काय? निमा, साठा, भांडवल होतो का नाही? जमा म्हणजे खर्च, खर्च. ठीक आहे, विरुद्धार्थी शब्द जमा म्हणजे काय होतं? आपण साठवून ठेवतो. ठीक आहे, साठा समानार्थी शब्द म्हटलाय का नाही? विरुद्धार्थी म्हटलेला आहे. आधी वाचायचं बरोबर, समानार्थी आहे की विरुद्धार्थी आहे. जमा म्हणजे साठवणे, परंतु जमाचा अपोजिट काय होईल? साठवणे, खर्च करणे. ठीक आहे, त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन बघा काय दिलेला आहे. पुढील मनीचा अर्थ सांगा. ठीक आहे, मनी दिलेली आहे, त्याचा अर्थ सांगायचा आहे. ठीक आहे, बघा मनीवरती 2-3 क्वेश्चन होऊन गेले, म्हणजेच तुम्हाला छान प्रॅक्टिस करायची, यावरती प्रश्न येणारच आहे. पै दक्षिणा लक्ष प्रदक्षिणा अशी तुम्हाला म्हण दिलेली आहे, त्याचा तुम्हाला अर्थ सांगायचा आहे. ठीक आहे, तर काय आहे? थोड्या मोबदल्यात काम चोपून करून घेणे, हे याचा खरा अर्थ आहे. ठीक आहे, थोड्या मोबदल्यात कमी मोबदला देत आहे, काम चोपून करून घेणे. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन बघा काय आहे. वाक्यातील क्रियापदाचा रूपांवरून नुसताच काळाचा बोध होत असेल तर ते वाक्य रिक्तस्थान वाक्य असते. ठीक आहे, कोणते वाक्य असते तुम्हाला डेफिनेशन इथे सांगायची आहे. ठीक आहे, आता तुम्हाला इथे वाक्याचे जे प्रकार आहेत ते तुम्हाला माहिती हवे तरच तुम्ही वाक्य सांगू शकाल. स्वार्थी आहे, संकेतार्थी आहे, विद्यार्थी आहे की प्रश्नार्थी आहे, यावरती देखील तुम्हाला क्वेश्चन्स येईल म्हणजे येईल. तर हे देखील तुम्हाला चांगल्याने करायचे आहे, जे वाक्याचे प्रकार वगैरे आहेत ना ते. बघा, वाक्यातील क्रियापदाचा रूपावरून नुसताच काळाचा बोध होत असेल तर ते वाक्य काय असतात? स्वार्थी असतात. ठीक आहे, स्वार्थी वाक्य असतात. ठीक आहे, स्वार्थी असतात. नंतर नेक्स्ट क्वेश्चन बघा काय दिलं आहे, योग्य जोड्या लावा. इथे आता ब्रॅकेट दिलेलं आहे. नदी काय आहे? तर नदी ही सरिता, सरिता नाव आहे नदीचं. त्यानंतर बघा समुद्र, समुद्र काय आहे? तर काय आहे? सिंधू हे समुद्र आहे. पृथ्वी काय म्हणते? पृथ्वीला काय म्हणतात? अवनी म्हणतात. ठीक आहे, आणि आकाशला काय म्हणतात आपण? आकाश, गगन. कळलं? असे हे समानार्थी शब्दासारखे तुम्हाला दिलेलं आहे. त्यानंतर बघा नेक्स्ट क्वेश्चन बघू आपण काय दिलेलं आहे.
पुढील शब्दाचा योग्य अर्थ सांगा. बघा काय दिलेला आहे शब्द, सदन. सदन म्हणजे काय? वमन, पट, आसन होतं का नाही? सदन म्हणजे काय होतं? गृह होतं. असे शब्द देखील तुम्हाला येतील, तर हे देखील चांगल्याने करून ठेवा. नेक्स्ट क्वेश्चन बघा काय, म्हणीवरती आहे. म्हणीचा वाक्यात उपयोग करा. काय दिलेली आहे म्हण तुम्हाला बघा, गर्वाचे घर खाली. ठीक आहे, गर्व, एखादी जर घमंड करत असेल त्याचं घर काय खाली आहे, तर याचा जो वाक्यात उपयोग होईल तो कसा होईल बघा, बढाया मारणाऱ्या बलदंड सुरेशला किरकोळ वाटणाऱ्या गणेशने हरवताच गर्वाचे घर खाली अशी त्याची अवस्था झाली. कळलं? इथे संपूर्ण वाक्य त्यांनी प्रयोग केलेला आहे. हे करेक्ट आन्सर आहे. नेक्स्ट क्वेश्चन बघा काय, अलंकार. बघा अलंकारवरती आणखी एक प्रश्न आला. सर्वप्रथम आपण अलंकारवरती प्रश्न बघितलेला होता, आता आणखी परत आला. तिथे मी सांगितलं देखील होतं की अनुप्रास, बघा याचा जे आन्सर दिलेला अनुप्रास दिलेला आहे. तर अनुप्रास म्हणजे काय, काय सांगितलं होतं मी? अनुप्रास म्हणजे बघा काय दिलेलं आहे इथे, जे अनुप्रास अलंकार म्हणजे काय होते, त्याची डेफिनेशन काय होती, एकाच अक्षराची जर पुनरावृत्ती होऊन जेव्हा भाषेला सौंदर्य प्राप्त होत असेल तर तो काय असतो, अनुप्रास अलंकार असतो. बघा इथे एकच शब्द काय म्हटलेला आहे, रिपीट अक्षराची, एकाच अक्षराची काय पुनरावृत्ती. बघा सकाळी सकाळी झालं, पुनरावृत्ती झालेली आहे. हा जो सकाळी शब्द आहे याची काय झालेली आहे, पुनरावृत्ती, म्हणजे रिपीट झाला, रिपिटेशन झालेलं आहे. सकाळी सकाळी सरोज सुंदर रांगोळी काढते. कळलं? तर याचा जो काय आहे अनुप्रास, अनुप्रास हा अलंकार, याचा करेक्ट आन्सर आहे. रिपीट झालेला आहे म्हणून. ठीक आहे, तर बघा नेक्स्ट बघा म्हणीवरती प्रश्न आहे. ठीक आहे, रिपीट क्वेश्चन्स होत आहेत. म्हणीचा वाक्यात उपयोग करा. खान तशी माती. बघा खान तशी माती अशी म्हण दिलेली आहे, याचा वाक्यात प्रयोग का होतो? गायकाचा मुलाला उत्तम गाताना पाहून लोक म्हणाले शेवटी खान तशी माती. ठीक आहे, कळलं? नेक्स्ट क्वेश्चन बघा काय दिलेला आहे, समानार्थी. बघा आधी आपण विरोधार्थी शब्द बघितला, आता समानार्थी. तर बघा पाणी, पाणीचा जो समानार्थी शब्द आहे तो काय होतो? पाणीचा समानार्थी शब्द होतो अंबू. अंबू म्हणजेच पाणी. ठीक आहे, जर एखाद्या वेळेस तुम्हाला विपरीत देखील विचारू शकता की अंबूचा समानार्थी शब्द काय, तर अंबूचा समानार्थी शब्द काय होतो? पाणी. नेक्स्ट क्वेश्चन बघा, पुढील शब्दाचा योग्य अर्थ सांगा. आता लक्ष्मी, लक्ष्मी म्हणजेच काय, तर कमला. लक्ष्मी म्हणजेच काय, कमला. चपला, सुमन, निशा होती का नाही? कमला. लक्ष्मी म्हणजेच कमला. नंतरचा प्रश्न बघा, पुढील पुस्तकाचे लेखक ओळखा. आणखी लेखकाचा प्रश्न आला. ठीक आहे, काय म्हटलेलं आहे, छावा. छावा ही पुस्तक कोणी लिहिली आहे? तर छावा ही पुस्तक कोणी लिहिली आहे? शिवाजी सावंत. शिवाजी सावंत यांनी छावा ही पुस्तक लिहिलेली आहे. नेक्स्ट क्वेश्चन बघा काय दिलेलं आहे, पुढील वाक्याचा प्रकार ओळखा. वाक्याचे प्रकार हे देखील करायचं आहे तुम्हाला. ठीक आहे, वाक्याचा प्रकार ओळखा. ते काय, पाऊस पडला असता तर हवेत गारवा आला असता, ते संकेत देत आहे. पाऊस पडला असता तर हवेमध्ये गारवा आलेला असता. आज्ञा देत आहे का नाही, प्रश्नार्थी आहे का नाही, विद्यार्थी आहे का नाही, तर ते संकेत देत आहे, आपल्याला सांगत आहे. ठीक आहे, पाऊस पडला असता तर हवेत गारवा आला असता, कळलं, संकेतार्थी आहे. हे देखील तुम्ही करून ठेवा वाक्याचे प्रकार. ठीक आहे, बघा नेक्स्ट काय आहे, म्हणीवरती आहे. म्हणीवरती अत्यंत प्रश्न विचारले गेलेले आहेत. बघा पुढील म्हणीचा अर्थ सांगा. नावडतीचे मीठ अळणी, नावडतीचे मीठ अळणी या म्हणीचा अर्थ काय होतो? तर बघा, एखादी व्यक्ती आपल्या आवडत नसेल तशी तिची कोणतीच गोष्ट, काय म्हटलंय, एकदा आणखी रिपीट करते. एखादी व्यक्ती आपल्याला आवडत नसेल तर तिची कोणतीच गोष्ट चांगली असली तरी ती आपल्याला आवडत नाही. कळलं? एखादी व्यक्ती आहे, तिची गोष्ट आपल्याला आवडत नाही, म्हणजेच तिचे बोलणे जर आपल्याला आवडत नसेल आणि एखादी वेळ ती छान देखील बोलत असेल तरी आपल्याला ती आवडतच नाही, कारण की ती आपल्याला मनात काय बसलेली आहे, न आवडती झालेली आहे. मग बघा काय झालं याचं, नावडीचे मीठ अळणी. नावडीची मीठ अळणी म्हणजे एखादी व्यक्ती आपल्याला आवडत नसेल तरी तिची कोणतीच गोष्ट चांगली असली तरी ती आपल्याला आवडत नाही. ठीक आहे, नेक्स्ट काय दिलेलं आहे बघा, खालील वाक्यप्रचाराचा योग्य अर्थ ओळखा. ठीक आहे, वाक्यप्रचारावरती जास्तीत जास्त प्रश्न विचारलेला आहे, हे तुम्ही चांगल्याने करून जा. हातावर तुरी देणे म्हणजेच फसवणूक करणे. हातावरती तुरी देत आहे म्हणजेच काय करताय, तुमची फसवणूक करत आहे. नेक्स्ट प्रश्न बघा काय आहे, समानार्थी शब्द सांगा. ठीक आहे, समानार्थी शब्द देखील याआधी पण विचारलेला आहे, रिपीट झालेला आहे. बघा चांदणे, चांदणे म्हणजे काय होतं, सौदामिनी, श्रद्धा, कांचन होतो का? नाही होत. तर चांदणे म्हणजेच काय होतं, ज्योत्स्ना. ज्योत्स्ना म्हणजेच चांदणे. ठीक आहे, जर तुम्हाला ज्योत्स्ना आला तरी तुम्हाला सांगायचं आहे की चांदणे. कळलं? तर ही होती मित्रांनो जे ग्रुप डी या परीक्षेला याआधी आलेली प्रश्न मराठीवरती 25 प्रश्न आलेली आहे, टोटल तुम्हाला 50 मार्काकरिता. तर अशाच प्रकारे तुम्हाला या परीक्षेला देखील विचारले जाणार. तर तुम्ही सिलेबस बेस अशा प्रकारच्या प्रश्नांची जास्तीत जास्त प्रॅक्टिस करा. आम्ही जे तुम्हाला मॉक टेस्ट दिलेली आहे त्या मॉक टेस्टमध्ये देखील अशाच ग्रुप डीला आलेल्या प्रश्नांचे आम्ही प्रश्न दिलेले आहेत. ठीक आहे, त्याची तुम्ही जास्तीत जास्त प्रॅक्टिस करा जेणेकरून तुमचा पेपर छान जाईल. आणि कोणत्या प्रश्नामध्ये जर डाऊट असेल तर आम्हाला कमेंट करा. आणि मित्रांनो, जे मी स्टार्टिंगला जे शॉर्टमध्ये सांगितलं अलंकार हे वगैरे नाही का, अलंकार आहे, प्रयोग आहे, तर तुम्ही ते जास्त डिटेलमध्ये करा. ठीक आहे, म्हणजेच अलंकार म्हणजे काय, त्याचे प्रकार आहे, प्रकार त्याच्या वेगवेगळ्या प्रकारची तुम्ही डेफिनेशन करा, यावरती तुम्हाला पेपरमध्ये प्रश्न येईल मित्रांनो. ठीक आहे, अलंकार, प्रयोग, वाक्यांचे प्रचार, समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, लेखक, ठीक आहे, हे सर्व तुम्ही करून ठेवा. याचवरती तुम्हाला जास्तीत जास्त प्रश्न बघायला मिळतील एक्झाम्समध्ये. तर thanks for watching and best of luck for your exam.